गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळी बघा कसा चिमण्यांचा चिवचिवाट चाललाय. काय झाडा सगळ्या झाडांना बसत नुसत्या वराट्या त्या इकडून तिकडून. आणि आज सूर्य बरोबर लांब आहे अजून, त्या लिंबाच्या ह्याच्यातून दिसतोय. बाळा उरक ना शाळेचं, उशीर झाला या. पोरग उठलं का? पप्पांना सांग म्हणा अण्णा उठला नाही. कसली छान चिमणी टका गेली उडत. सगळ्यांच्या आंघोळ्याही चालल्यात. आणि माझा चाललाय चहा. पोरांना आता शाळेत जायला काहीतरी नाश्ता हे करावं लागतंय ना. म्हणलं सकाळी सकाळी वातावरण कसं छान झाले. दमाने जाणू हो, येताना भरून आणा. गेली शाळेत. लसणाला कागद काढावं लागेल, थोडा राहिलाय ते बांधायचं, निम्मा काढायचा राहिलाय अजून. चला आज आमची वांग्याची भाजी चालली. आज वांगी चांगली बघितलीत का
बघ की तर चांगली म्हणजे काय
तुम्ही? चिरले ना वांग म्हणून म्हणती हो.
नाही
नाही ना, तळून घे की आधी, का नाही तसंच भरता? चला आज भरून वांग चाललंय बिना तळायचं. होय,
हम्म.
वांग्याचं नव्हतं ध्यानात, डाळीची आमटीच करायची होती, पण परत लक्षात आलं रात्री वांगी आणल्यात रानातनं म्हणून ध्यानात आलं.
हा मग
इकडं चाललाय चहा. काय झालंय सकाळी कधी चहा पिलूया, उठल्या उठल्या त्याच्यावर चहाच नाही. <laughs> सगळं काम <laughs> सगळं काम आवरत आवरत आणलं आता तिकडून इकडं.
आता चहा प्यायला सवड येऊन तवा कुत्र्यावानी
आता म्हणलं इकडं आवरायचं.
कुत्र्यावानी प प प प प प प नुसतं पळावं लागतं.
कसं गो गो गाईला थोडं खाया कमी पडलं तर ती लगेच ओरडत, तिला दोन चार वेळा खाया टाकलं धुणं धुवत धुवत, म्हणजे ती गाईच गप बसते. आणि मग आता एकदा पाणी दाखवलं की तिचं काम होतं क्लिअर. इथे सगळं
मग ते होतंय नुसतं उठल्यापासून पळून पळून.
का सगळं साहित्य खाली घेतलं. ह्यात मसाला आहे का आता टाकाय?
ती एक दुसरी बरणी घ्यायची.
हां, आणि घालत्यात आता फोडणीला. इकडे चहा उकळतोय. चल आधी कबशा धुवा लागते ना. हो ह्यातला ओलिसा आणि ह्यातला ओलिसा
हम्म.
सगळं घेतलंय साहित्य, बारीक केलंय सगळं.
काय कर काय या परत मग उरकत नाही.
कशाला वराटी आता? आता कशाला वराटी म्हण? कुठं गेलती बोंबलत रात्री काय म्हणून मग मांजराचं पिलू काय खाल्लं
टाकलं ग मुडकं तोडलं त्याचं जरा ते.
म्हणजे हे करून ठेवलं आणि आता वराटी या.
आता काय ग करीन तिला तरी काय करते.
आणि काय इकडं इकडच्याच घरात होतं आणि तिकडं आता एकदा ही झाल्यावर कळतंय का काय बोक्याने काय केलं काय तपासून नाही उठल्यापासनं. आणि आता बस डोळं झाकून दूध घालायला जायचं या. बापूंनी सांगितलंय की टाकीत दूध ठेव, करायला ठेव इरबळ, संध्याकाळी घाला येईल.
हा
टाकीत ठेव, ही बांध, एक काठी बांध आणि काठीत अशी लोंबकळत ठेव टाकीत, म्हणजे गार राहील, म्हणजे खराब व्हायचं नाही दूध.
हा तुमच्यावर नाही आठवते देत मला.
म्हणजे असं ते सांगून गेल्यात मला. म्हणलं आपलं आपण चहा प्यायचा आणि जायचं घालायला, दहा मिनिटाचं काम पण त्याला दुसरं सांगित बसतात काय पण सारखं. चला म्हणलं आता चहा पिऊन मग जावं. दह्यात वतायसाठी साय ठेवली काढून साईडला, आता ती तिकडं हाया, आता तिकडं जावं लागन परत, इकडंच घेऊन यायचं आता, तर खायला सकाळ लागतंय. कसं कडाय घालते लाल पांढरं पिवळं कसं.
हम्म
वांग्याच्या भाजीची रेसिपी, खोबरं, शेंगदाणे, लसूण, परत न खोबरं आणि काय
साधं पद्धतीच केली आता. शेंगदाणा लसूण
आणि काय पाहिजे थांबा किती हिवाव दे की.
कशाला ते जळून जाईल सगळं.
मोकळं नव्हतं करायचं, कसं आम्हाला मोकळी भाजी नाही हिवत
मोकळ्या भाजीचं काय करावं कोणाच्या नाकात घाला.
पुरं <clears throat> नाही ना, म्हणजे डबल भाज्या करायला कुठं आता इथं एवढं हे, त्याच्यामुळं.
शिजायला आणि तीन लय लागतं पाणी.
हम्म
बापून लागतं आमच्या चुरून बाया. नाही तर बापूचं लय असतं पाणी कमी पडलं काय हांड्यातलं म्हणतात. हांड्यात काय पाणी नव्हतं का, त्याच्यामुळं मग आता हांड्यात पाणी भरपूर वाटावं लागतं.
हो ना. भाजी पण शिजत आली आता, मस्तपैकी भाकरी करायच्या छान. चहा पिली सगळी आणि मी चालली दूध घालायला. कसं लय उशीर झालाय, मस्त पाचच लिटर असतं, पण काय करायचं गाईला पाणी हे पेत नाही ती, म्हणून पेंड आणावं लागते ना. मग पेंडीच्या पोत्या पोत्याला तरी नको का, पेंडीचं पोतं पण लय महाग आहे, तेराशे रुपयाला. भाजी शिजते, बापू नाहीत घरी, पोरं नाहीत घरी, आता हे कशाला झोपते, आता काय करायचं आपण, तिच्या पिलाला नाही रातचंच काय केलं तपास नाही. चला अजून भांडी घासायच्या ती. दोनच दिवस पाऊस पडला पण झाडांना वाईस थोडा कलरच आला, वाऱ्याने वाईस पाला सगळ्या दारात झालाय. काल वाईस झाडायचं राहिलं होतं इकडचं छान असं. चला, आणि मी आली गुरांना पाणी दाखवायला. गुरं काय मला सुकच घालायला गेलती, पोरं शाळेत गाडी घेऊन जातात नुसती घरी, पण आता ती काय चालत दूध घालायला जात नाही ते. मला म्हणतात मला नको सांगू तसली कामं, त्यांना कंटाळा येतो तसल्या कामांचा. तुम्हाला मस्त वाटतं रवी भाऊंला का काम सांगत नाही. पहिल्यापासून त्यांच्यात पहिल्यापासून इथं गुरं आहे, लहानपणापासून इथं त्यांनी गुरांचंच काम केलेलं आहे, त्यामुळे आता मला नाही करू वाटत, म्हणून त्यांना एवढं गुरांचं यांचं नाही आम्ही काही काम सांगत. तुमच्या कमेंट आल्या की मग ती कसं करतात, ती आम्हाला छळतात, मग तुम्ही त्यांच्या ह्याच्यावर कमेंट केली की.
आता कसं दहा वाजून गेल्यात ना, परत न डेअरी पण हां ती भाऊजीन ती जात्यात हे करून बंद करून, मग आपल्या आपल्याला जाऊन ओतून यावं लागतं तिथं कूलरमध्ये दूध त्यांचं आपलं. म्हणून ही आता आधी भांडे घासात म्हणलं होतं, पण गुराची इतकी वरडायला लागली की मापच नाही. मी तिकडून दिसती ना त्यांना आलेली, तिकडं होती तेव्हापासूनच वरडायला लागली. मग म्हणलं आधी ह्यांना पाणी दाखवून घ्यावं. धर पी. घमेली दोन्ही नेल्यात रानात खत टाकायसाठी बापूंनी तिकडं. आणि आता ग पाणी दाखवाय ह्यांना काहीच नाही बादलीत, आणि त्यांना बादलीत पाणी प्यायची सवयच नाही, टपात सवय आहे. हो का, ह्यांनी पिवून घेतलं. आता ह्यांना एकदा पाणी दाखवून खाया टाकलं ना म्हणजे चार वाजता बिन काय अजून वजी काढायला जावं लागतंय. वजं संपलंय सगळं इथलं. आता पोरं शाळेत आल्यावर मग अण्णा जाईन घेऊन गाडीवर, ते जातो गाडीवर, जावं लागतं. मोबाईल लय हलतोय, तुम्ही म्हणता परत रेशमाताई कॅमेरा लय हलवता, पण काम करत करत चाललंय आपलं, गप्पा हाणायचं तुमच्याबरोबर. धरपी सकाळची कामं कशी असतं, गडबड असते व काय नाही काय सारखं चालू राहतं. आणि कसं आहे अजून लसूण राहिलाय काढायचा बांधायचा अजून रानात तसाच, अजून दोन चार दिवस जाईन लसणाचं काम. म्हटलं हे घराचं उरकून घ्यावं, परत न वारं कावदान ही सुट्टं हे होतं, कावा तरी करून घ्यायचं या. म्हणलं घ्यावं पडदेशीने खोली बांधून फेक पाया हे खालचा भरून हे करून, म्हणजे मग बिटाची बिताडा काय पटापटा पटापटा होते ती. पाया हे भरायला वा दगडी ही, आणि पाया मजबूत लागतोय. दगडी सगळे गोळा करून आणायची, मग ती लावायची. आम्ही त्या घराला पण तसंच केलं होतं, सगळी घरी घरीच वाहिली होती दगडं. काय होतंय, चाल का तुझं पाणी पिऊन, धर चल हुमा घाट. तहान लागली की मग असं होतं. सर तिला पिऊ दे आधी, सर माग. ठीक. तिला वाटतंय आधी मला ठेवावा, तिला पण लई तहान लागली हाय ना. तर असं सगळ्यांना बाय. हा व्हिडिओ इथं संपवती, नंतरचा व्हिडिओ काय बघा संध्याकाळपर्यंत कसं असेल तसं. लाईक एक करत जा, कमेंट टाकत जा. गुरं काय लई नाही ती. माझ्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर कोणी नवीन असाल किंवा कोणी पहिले जर असाल तर त्यांना माहीत होतं पहिली तसली पांढरी गुरं होती, काळी पांढरी. आणि आता ही नवीनच आहेत. पहिली मी सगळी विकली, परत माझ्या शरडा होत्या, कोंबड्या होत्या, सगळं होतं, पण मी सगळं हळूहळू कमी केले. कारण का ह्यांचं वायलंच ही वेबसिरीज शूटिंगला जायचं वायलंच होतं मधी गेल्या गेल्या वर्षी. मग गेल्या वर्षी शरडा ऐकल्या, सगळं ऐकलं, गुरं ऐकली निम्मी अर्धी, तुम्ही बघितली असणार, निम्मी अर्धी ठेवली. आणि त्यांची का किरकिर मध नसती म्हणून कोंबड्या पण म्या मध्ये सगळ्या चिकून टाकल्या. कोंबड्या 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 गावरान कोंबड्या होत्या माझ्या प्युअर, पण त्या पण मी हे केल्या नाही. गावरान कोंबडी आमच्या इथं कुठं मिळतच नाही आता. माझ्यात होत्या, म्या जपल्या होत्या, पण त्यांच्या दोनच ठेवल्यात, ती पण त्यांच्या वहिनीच्या इथं नेऊन सोडल्यात, त्यांच्या वहिनीच्या इथं आहेत. तर असो, ज्यांना ज्यांना नवीनला काय काय माहीत नाही त्यांनी जुनं व्हिडिओ जाऊन बघा, काय काय कसं कसं लय काय काय हे केलेलं असतं. असो, कमेंट करणाराला काय कमेंट काय करत असतात, पण ज्याची त्याला माहीत असतं कुणी काय काय केलेलं आहे. नवीनला नसतं काय नाही एवढं काय माहिती, पण जेवढे जुने माझे आहेत ना दोन वर्षाचे माझे फॅन सगळे, परत ना यूट्यूब फॅमिली, त्यांना सगळ्यांना माहिती आहे. असू द्या, बाय सगळ्यांना. आता पाणी दाखवते गाईला, लय पाणी वाटावं लागतं दोन चार हांड, त्यात हाती एक दुखतोय माझा, त्याच्यामुळं काय एका हाताने जमा नाही.